पंचवटी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत सुयोग हॉस्पिटल येथील डॉक्टर कैलास राठी यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपीला अवघ्या 24 तासाच्या आत बेड्या ठोकले. 23 फेब्रुवारी 2024 रोजी रात्रीच्या सुमारास सुयोग हॉस्पिटल नाशिक येथील मीटिंग रूममध्ये डॉक्टर कैलास जगदीश राठी यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. या हल्ल्यामध्ये डॉक्टर राठी हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना उपचारासाठी अपोलो हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, त्याचबरोबर श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नाशिक शहर यांनी सदर गुन्ह्यातील संशयित आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत मार्गदर्शन सूचना केल्या होत्या. डॉक्टर कैलास राठी यांची अपोलो हॉस्पिटल नाशिक येथे भेट घेऊन त्यांची पत्नी डॉक्टर राठी व वैद्यकीय अधिकारी अपोलो हॉस्पिटल नाशिक यांच्याशी विचारपूस केली. यानुसार पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्यातील संशयित आरोपींचा शोध घेण्यासाठी पंचवटी पोलीस स्टेशन येथून पथके रवाना करण्यात आली. संशयित आरोपी राजेंद्र चंद्रकांत मोरे वयवर्ष 37 हा जुना आडगाव नाका संतोष टी पॉईंट परिसरात भावाला भेटण्यासाठी येणार असल्याची माहिती शेखर फरताळे यांना मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास खडोळकर, शेखर फरताळे, संतोष जाधव, राजेश सोळशे, यतीन पवार, श्रीकांत करपे, युवराज गायकवाड या पोलीस पथकाने सापळा रचून संशयित आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी पंचवटी पोलिसांच्या ताब्यात दिलाय. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक नंदन बगाडे, पंचवटी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडळकर, मिथुन परदेशी, अशोक काकड, शेखर फरताळे, सागर कुलकर्णी, संतोष जाधव, राजेश सोळशे, यतीन पवार, श्रीकांत करपे, युवराज गायकवाड व गुन्हेशोध पथकातील पोलीस अंमलदार यांनी पार पाडली आहे. सुयोग हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. या हल्ल्यातील फरार आरोपीला पंचवटी पोलिसांनी अवघ्या 24 तासाच्या आत जेरबंद केलंय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.